पवारांनी आम्हाला फसवलं, जनतेला फसवलं, सातत्याने पवारांनाच का निवडून द्यावा असा विजय शिवतारे यांनी सवाल उपस्थित केला आणि ते पवारांच्या विरोधात म्हणजे दोन्ही पवारांच्या विरोधात बोलताना त्यांचं भाषा जी आहे ती घसरलेली पाहायला मिळते. उद्या विजय शिवतारे आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतात आणि म्हणतात की आम्ही अपक्ष या निवडणुकीत लढेन असं त्यांचा पवित्रा आहे.
ही लोकशाही आहे, तुम्हीही लढू शकता बारामतीतून. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला लढायचा अधिकार आहे ना.
पण ज्या पद्धतीने विजय शिवतारेंची भाषा घसरलेली आहे.
प्रकाश
मी काय ऐकलेली नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
ताई प्रकाश.
आज राहुलजींचं आगमन महाराष्ट्रात झालंय, त्यांचं मी मनापासून स्वागत करते आणि अर्थातच महाविकास आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारीसारखी आणि महाराष्ट्रावर होणारा अन्याय याच्या विरोधात पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी लढते. आपण बघताय उद्धवजींच्याही सभा चाललेल्या आहेत, आदरणीय पवारसाहेब राज्यात फिरतायत, आज राहुलजींचंही आगमन चाललंय आणि अरविंद केजरीवालांचाही पक्ष पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीबरोबर आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर होणारा अन्याय याच्या विरोधात महाविकास आघाडी ताकदीने लढते आणि शेतकऱ्याला, कष्ट करणाऱ्याला, जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ताकदीने लढत राहू.